आज मी मंत्रिमंडळात नाही, फक्त आमदार आहे, पण माझी बहीण मंत्रिमंडळात आहे आणि शेतकऱ्याच्या शेवटच्या टोकापर्यंत शेतकऱ्याला जास्तीत जास्त मदत आपल्या पंकजाताई महायुतीच्या सरकारकडून मिळवून दिल्याशिवाय राहणार नाहीत, हा विश्वास मी या निमित्तानं आपल्या समोर व्यक्त करतो. खरं ही दसऱ्याच्या मेळाव्याची परंपरा, जे फक्त घोषणा द्यायला आले त्यांना मेळावा कधी सुरू झाला, पहिला दसरा मेळाव्याला कोण आलत काय माहित नाही. तुम्ही बोलू द्यायला आलात का बंद करायला आलात? तुम्हाला कसं समजू? मला सरळही समजून सांगता येतं आणि उलटही सांगता येतं. भगवान गडाचं उद्घाटन स्वर्गीय यशवंतराव चव्हाण साहेबांनी मुख्यमंत्री असताना केलं दसऱ्याच्या दिवशी. त्या दिवसापासून दसऱ्याच्या या मेळाव्याची परंपरा आहे. या दसऱ्याच्या मेळाव्याला देशाच्या ऐतिहासिक नकाशावर जर नेला असेल तर आजही डोळ्यात पाणी येतं ते स्वर्गीय मुंडे साहेबांनी हा दसरा मेळावा जगाच्या नकाशावर नेला. आणि आज अभिमान वाटतो मला माझ्या बहिणींचा, पंकजा ताईंचा आणि प्रीतमचा सुद्धा, की साहेब गेल्यानंतर सुद्धा असंख्य अडचणीत तुम्ही ही परंपरा चालू ठेवली आहे. मला माझ्या बहिणीचा सार्थ अभिमान आहे. आम्ही लहान होतो, लहान असताना स्वर्गीय मुंडे साहेबांसोबत, स्वर्गीय अण्णांसोबत त्यांच्या हाताच्या बोटाला धरून दसरा मेळावा भगवान गडावर जाऊन पाहिजे. हा दसरा मेळावा साहेब नेहमी सांगत की ही विचाराची देवाण घेवाण आहे. मी देवाण घेवाण बघत असताना पुढे आलो, परत माग बघितलं, पुढे आलो, परत माग बघितलं. मग मागच्या दसऱ्याला मी होतो, मागच्या दसऱ्याला मी होतो, त्यातले अनेक जण माग दिसनात. म्हणलं कामून?